Hello beautiful people, welcome to Vlogertai. माझा मित्र स्वानंद भगत हा माझा डिप्लोमा इंजिनिअरिंगमधला फ्रेंड आहे. त्याच्या घरी मी आले बाप्पाचं दर्शन घ्यायला. ॲक्च्युली याने इतकं सुंदर डेकोरेशन केलं आहे, याचे फोटो मी इंस्टाग्रामवर पाहिले होते आणि प्रचंड मला अ, विलक्षण वाटलं ते. म्हटलं आपण जाऊया आणि बाप्पाचं दर्शन घेऊया. अ, हा बरेच वर्ष मला बोलवतोय, पण अ, हे मी भाईंदर कांजूरमार्ग जरा लांब असल्यामुळे नाही जमलं मला यायला. पण यंदा डेकोरेशन पाहिल्यानंतर मला वाटलं की नाही, आता आपल्याला गेलंच पाहिजे, म्हणून ऑफिस नंतर आता मी इकडे आले. तर मला स्वानंदकडून जाणून घ्यायला वाटेल, तुला कसं वाटतंय मी इतक्या वर्षांनी तुझ्या घरी आली आहे.
हम्म.
तू दरवेळेला मला म्हणतोस तू ट्राय करू नकोस, तू ये.
ये.
मग आज तुला कसं वाटतंय, आज मी आले प्रत्यक्ष Vlogertai?
Yes, first of all thanks for coming. म्हणजे हिला मी अ, एवढे तीन चार वर्षापासून तिला बोलवतोय, पण ती एकदा पण आली नाही. अ, आणि मग ह्यावेळेस तिला मी मेसेज केला आणि तिला बोललो की ती मला बोलायची की अरे मी ट्राय करेल. म्हटलं ट्राय हा वर्ड युजच करू नकोस तू, तू काय पण करून ये. आली ती, फायनली आलेली आहे. अ, आणि मला खूप चांगलं वाटतंय की ती आम्ही ऑलमोस्ट किती वर्षानंतर भेटतोय आपण?
चौदा वर्षानंतर.
चौदा वर्षानंतर आम्ही भेटतोय. आम्ही एकत्र होतो कॉलेजला.
हा, म्हणजे आमचे मेसेजेस, कॉल वगैरे चालू असतात जनरली, मेसेजेस बेसिकली, कॉल पण नाही.
हां, येस. हां हां येस. काय नाही, ती आली आता, अ, चांगलं वाटतंय.
तर मला स्वानंद तुझ्याकडून जाणून ऐकायला अ, आवडेल की हे कल्पना, ह्या अशा डेकोरेशनची कल्पना तुला कशी सुचली?
ॲक्च्युली असं फिक्स नव्हतं की म्हणजे काय बनवायचं वगैरे, असं काय फिक्स नव्हतं माझं. अ, म्हणजे डोक्यात अशा बऱ्याच कल्पना होत्या की ब्लॅक कलरशी रिलेटेड काहीतरी करायचं. मग आपण अ, जुन्या काळातली जी मंदिरं असतात, म्हणजे अ, खूप अ, मी ॲक्च्युली अजिंठा वेरूळ त्या साईडला पण जाऊन आलेलो आहे. तर त्याचं क- जे काम केलेलं आहे दगडावरती, जे कोरीव काम केलेलं आहे, ते पण थोडं माझ्या डोक्यात होतं. पण अ, यावर्षी मला असं होतं की अ, एक असं काहीतरी जंगल असतं, जंगलामध्ये एखादी आपल्याला अ, मंदिर दिसतं, एकदम खूप जुन्या काळातलं मंदिर असतं. त्याच्यामध्ये पण असं खूप अ, अ, जुन्या काळातलं म्हणजे ओल्ड, आता तुम्ही अ, इकडे बघताल तर दगडी दिवा आहे, ते पण तुम्हाला खूप ठिकाणी दिसत असेल. तर अशी कन्सेप्ट होती की ब्लॅक कलरशी रिलेटेड काहीतरी करायचं. एक महालक्ष्मी टेम्पल पण आहे की जिकडे मी जाऊन आलोय, ते पण असं तो काळा पाषाणातलं आहे. असं बोलतात की ब्लॅक कलर निगेटिव्ह आहे, पण ब्लॅक कलरमध्ये खूप पावित्र्य असतं. तर माझा आवडता फेवरेट कलर पण आहे ब्लॅक कलर. मग अ, मी ॲक्च्युली पहिल्यांदा स्टार्टिंगला ते बॅनर वगैरे करणार होतो आणि अ, वडाच्या पारंब्या त्या बॅनरच्या प्रिंटमध्ये होत्या, असं असं माझ्या डोक्यात कन्सेप्ट होती. अ, पण नंतर लकीली काय झालं की अ, ganpati चं ज्या प्रकारे डिसाईड केला, म्हणजे मी ऑलमोस्ट जानेवारी फेब्रुवारीमध्ये मी ganpatiचं असं हे दिलं की असं म- अशी मूर्ती मला पाहिजे. मी ऑलरेडी ही ganpatiची मूर्ती बघितलेली, पण मला सेम ॲज it is पाहिजे होती मूर्ती. तर मग अ, जो आर्टिशियन आहे त्याने चांगल्या प्रकारे मला फिनिशिंग वगैरे आणि तशी दिली. हां हां हो.
गजमुखाची ही सुंदर मूर्ती आहे, तर याचे मूर्तिकार कोण आहेत?
मूर्तिकार आहेत वाशीवर. आम्ही ॲक्च्युली वाशीवर मूर्ती बुक केली. अ, मूर्तिकार आहे ओम सपकाळ म्हणून आहे. तर ॲक्च्युली विशाल शिंदे जे आहेत आर्टिस्ट विशाल शिंदे सर आहेत, त्यांचे त्यांचा स्टुडंट आहे तो ओम सप्ताह म्हणून. तर मला मला तेवढा कॉन्फिडन्स नव्हता की तो बनवेल, पण त्याने हंड्रेड पर्सेंट म्हणजे खूप त्याने डेडिकेशन देऊन त्यांनी मूर्ती बनवलेली आहे. तर ती मूर्ती आम्ही मी लक्षात ठेवून तर मग मी विचार केला की काय म्हणजे डेकोरेशन काय करता येईल. तर माझ्या डोक्यात फक्त होतं की ब्लॅक कलरशी रिलेटेड काहीतरी करायचं आणि ओरिजिनल जे आहेत वड्याच्या पारंब्या झाल्या आणि घंटी वगैरे आहेत आणि बऱ्याच गोष्टी आहेत त्याच्यामध्ये, एलिमेंट्स तुम्हाला समजतील काय काय आहेत. आणि आपण आपण कधी बघतो की असं जुन्या मंदिरात कधी गेल्यानंतर दुसरे देवांचे एलिमेंट्स पण असतात, म्हणजे जेणेकरून आपण बघतो नंदीचा फेस आहे इकडे, काही ठिकाणी कासव असतो, काही ठिकाणी पूर्ण नंदी असतो. शंकराचं मी पेंटिंग आहे माझ्याकडे, तर तो नंदी मी असं थोडं थोडं डोक्यात आलं की आपण नंदीच बनवूया म्हणून. मग ते गोमुखचं बनता बनता तो नंदीमध्ये कन्वर्ट झाला, म्हणजे मग ती फिनिशिंग वगैरे पण मला थोडीफार देता आली त्याची. त्याच्यामध्ये मग तो जो टीका जो आहे तो पण अष्टगंधाचा टीका लावला, ओरिजिनल हळदी कुंकू लावलेला आहे. स्टार्ट इथूनच झाली, नंदीपासूनच झाली.
पण हे बेसिकली हे सगळं तू स्वतः केलंयस की अजून कोणाचा सपोर्ट होता तुला?
हो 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 सपोर्ट म्हणजे कोणाचा नाही, म्हणजे मलाच ऍक्च्युली सपोर्ट घ्यायला एकदम हे वाटायचं, कारण की फिनिशिंग वगैरे त्याच्यामध्ये ॲज अ आर्टिस्ट माझं एक्सपेक्टेशन असं असायचं की फिनिशिंग प्रॉपर आली पाहिजे. मग ते कटिंग करण्यापासून ते एक्झिक्यूट करे म्हणजे स्टिक करेपर्यंत, आणि पूर्ण पेपरचं आहे, म्हणजे ब्लॅक पेपर यूज केलेला मी पूर्ण. तर मग ते थोडं फिनिशिंगसाठी मला थोडं माइंडमध्ये माझ्या थोडं डाऊट होता की समोरच्याला सांगून एक्स्ट्रा काम होण्यापेक्षा मी स्वतःच करतो म्हणून. मग रात्रीचं जागून दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत जागून मी हे केलेलं, ऑलमोस्ट दोन तीन महिन्याच्या अगोदरपासून मी स्टार्ट केलेलं. आणि लक हा ते बॅनरचं मी बोलतो की ते लक बाय चान्स मला ते कार्डबोर्ड्स कसे मिळाले, लिफ्टचं काम चालू झालेलं आणि अचानकच मी विचारलं की मला ते कार्डबोर्ड्स वगैरे पाहिजेत ते ह्याचे, तर मग ते कार्डबोर्ड्स घेऊन मग मी एक एक डिझाईन वगैरे बनवली, आपली पेपरवरती डिझाईन वगैरे बनवली आणि एक्झिक्यूट होत गेलं.
तर स्वानंद, आपली ही बाप्पाची मूर्ती आहे जिचं हे गजमुख रूप आहे, त्याच्याबद्दल तू मला थोडीशी माहिती देशील का की कशा प्रकारे हे काम केलेलं आहे ओव्हरऑल?
सो ही पूर्ण जी मूर्ती जी आहे ती पूर्ण शाडूची मूर्ती आहे, इको फ्रेंडली, आणि म्हणजे त्याच्यामध्ये पण असं काही पी ओ पी वगैरे काय नाही, ती पूर्णपणे मातीची मूर्ती आहे. आणि आर्टिस्ट जो आहे तो ओम सपकाळ म्हणून आहे, वाशीचा आहे आर्टिस्ट. त्याने पूर्ण डिटेलिंगमध्ये मूर्ती बनवली, काळा पेपर लावलेला आहे.
ओके, म्हणजे हे पाषाण टाईप असं ओव्हरऑल झालेलं आहे.
हो हो पूर्ण पूर्ण हां पूर्ण पार.
अच्छा स्वानंद, तू आता आम्हाला सांग की या डेकोरेशनमध्ये तू काय जे काय एलिमेंट वापरले आहेस ते कशा पद्धतीने केले गेले आहेत. तर सुरुवात आपण करूया पारंब्यापासून.
वडाच्या पारंब्या ज्या आहेत त्या एंड मुवमेंटला म्हणजे ऑलमोस्ट दोन दिवसाच्या अगोदर त्या अवेलेबल होत नव्हत्या, तर वडाच्या पारंब्या तिकडे ऍड केला. मी आर्टिफिशियल बनवणार होतो पण त्या पॉसिबल झाला नाही आणि ऍक्च्युअली तेवढी फिनिशिंग आली नाही.
आणि त्या वडाच्या पारंब्याला तुम्ही एकदा चेक करताल ना, तर हे हे जे दिसतंय ते ऍक्च्युअल आपण जर कोणती कोणत्या जुन्या काळाच्या मंदिरात गेलं तर आपण ते लावतो, म्हणजे असं मन म्हणजे आपली इच्छा पूर्ण, हा इच्छा पूर्ण करतो किंवा इच्छा मागतो तर ते इच्छा देव पूर्ण करतो त्या प्रकारे.
अच्छा, इच्छा मागतो. हा. हम्म. हा.
आणि इकडे ज्या घंटी ज्या आहेत त्या आपण म्हणजे घरी कागदापासून बनवतो. म्हणजे एक दिवस अगोदर मी ते ऍड करायचा प्रयत्न केला, त्या घंटी पण घरीच बनवलेल्या आहेत मी, कागदाच्या आहेत सगळ्या त्या. आणि दुसऱ्या जे ह्या ज्या बाजूला मूर्ती जी आहेत, दोन्ही मूर्ती प्रेइंग हँड्स आहेत त्या, तर त्या पण कागदाच्या आहेत ऍक्च्युली.
ओके. हम्म.
ते थर्माकोलचं काही यूज केलेलं नाही, तर पूर्ण कागदाच्या यूज केलेल्या आहेत. आणि पूर्ण डेकोरेशनमध्ये एक एक सांगायचं झालं तर हे नंदी, हा नंदी जो आहे तो एवढा म्हणजे माझ्या डोक्यात एकदम हे बसलेला आहे.
अच्छा.
तुम्ही बघताल इथे तो पूर्ण कागदाचा आहे, इथे पूर्ण ते कार्डबोर्डचं वगैरे यूज केलेलं आहे.
ओके. हम्म. हम्म.
तर हे त्याच्यामध्ये घंटी वगैरे पण आपली ह्याची लावली, नंदीची जी घंटी असते ती, आणि पूर्ण अष्टगंध आणि हळद कुंकू लावलेलं आहे त्याला.
नंदीची. सुंदर. आणि हा दिव्याबद्दल तू सांगत होतास मला की
हा, तो दगडी दिवा जो असतो तो आपल्या खूप खूप असं हे आहे की तो जास्त जास्त टाइम तो राहतो, त्याच्या बत्ती वगैरे त्याच्यामध्ये लावला जास्त टाइम राहतो.
हम्म.
तर म्हणून मी ते एक तो एक एलिमेंट ऍड केला की जो ज्या जुनी जुन्या काळातल्या जे मंदिर असतात त्याच्यामध्ये हे करायला मी ऍड केलेले आहे ते एलिमेंट्स.
हम्म. अच्छा. आणि इकडचे जे कॉर्नरचे दिवे आहेत, हे जे आहे त्याचं त्याचं काय इंटेन्शन होतं, म्हणजे कॉर्नरला आहे ते?
हा, ते इंटेन्शन आहे तो, ते मला असं वाटलं थोडंफार ते समई किंवा ते प्रिंटआउट लावण्यापेक्षा मी ऍक्च्युअल ते समई वगैरे लावण्याचा प्रयत्न केलाय. ऍक्च्युअल ते वडाच्या पारंब्या लावल्यात तर तिकडे थोडंफार काय त्रास होऊ नये म्हणून मी ते जे लाईट वरचे जे हे लावले, थोडा इफेक्ट, थोडा स्पिरिच्युअल इफेक्ट यायला.
ओके. आणि इथे लिंबू I think आहे या साईडला, तर हे
लिंबू ऍक्च्युली ते देवाची खेळणी आहेत, म्हणजे देव जे असतात ते त्या म्हणजे लहान असताना वगैरे त्याच्याबरोबर खेळतात वगैरे, तर ते एक कन्सेप्ट आहे की ते सुपारी वगैरे त्या ते यूज करायला लागतात.
हो. अच्छा.
आणि इकडे मोगरा वगैरे आणि केवड्याचं पान जे आहे ते देवाला ऑलमोस्ट चांगला सुवास वगैरे कंटिन्युअसली येण्यासाठी.
अच्छा. आणि मूर्तीबद्दल तू मला सांग, जसं आपण बघतोय गणरायाची ही जी मूर्ती आहे तिथे वरती गजमुख आहेत, ह्याचं जे फिनिशिंग आहे ते इतकं सुंदर आहे, म्हणजे ते ॲक्च्युअल वाटतंय की खरंच म्हणतात नाही का शरीरावरती गजाचं मुख लावलं आहे, तर त्या खूप चांगली केली.
हा, हो हो हो.
ओम सकपाळ यांनी खूपच सुंदर ही मूर्ती केलेली आहे, आपण बघू शकता.
पुन्हा तुम्ही असं बघताल की असं ऍक्च्युअल कोणतरी बसले असं वाटतं की म्हणजे.
एक्झॅक्टली. स्वानंद, ही जी बाप्पाची मूर्ती आहे गजमुख स्वरूपात, तर त्याच्याबद्दल तुम्हाला काय सांगशील?
सो बेसिकली आपल्या लाईफमध्ये ना कोण ना कोणतरी असं असतं की जो आपल्याला गायडन्स देतो, मार्गदर्शन करतो. सो तू जर एकदा एकदा जर बघशील ना मूर्तीकडे, तर मूर्ती अशी आहे की अ, समोर असे खूप अ, असे अ, बसलेले आहेत आणि अ, मूर्ती अशी डायरेक्शन देते किंवा काय रॉंग आहे, काय काय राईट आहे, असं तू एकदा एक डिसिजन मेकिंग बोलतो ना आपण, त्या टाईपची जी मूर्ती आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर लाईफमध्ये जर कधी म्हणजे मला असं वाटतं की जर अ, माझ्याकडून काय चुका होत असतील किंवा माझ्याकडून काही बरोबर होत असेल तर ते त्या टाईपचं असं मूर्ती आहे की लाईफमध्ये पण माझ्याकडून काही चुका होऊ नये अ, किंवा एखाद्याचा चांगल्या गोष्टी जर करत असेल तर त्या गोष्टीचं मला मार्गदर्शन करावं की नाही, अ, तू चांगल्या गोष्टी करत राहा आणि अ, चुका थोडा झाल्या असेल तर चुका सुधार. तर ती एक आहे म्हणजे एक अ, म्हणजे मला असं असं फील होतं त्या गणपतीकडे बघितल्यानंतर मला असं वाटतं की त्या अवतारातली म्हणजे एक राजा टाईप आहे की एक राजा त्यांच्या अ, म्हणजे असं प्रजेला असं हे करतोय, मग त्या टाईपचंच आहे.
नक्कीच
आणि गजमुख वगैरे अवतार आहे आणि तू एकदा सिंहासन वगैरे पण आहे मागे, तू एकदा चेक करशील ना तर ते सिंहासन वगैरे आहे, त्या सिंहासनावरती बसलेली आहे, तर त्या टाईपचं आहे.
हम्म, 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 हम्म. सुंदर, ऍक्च्युली मूर्ती खूपच सुंदर केलेली आहे त्याने. आनंद, मला तुझ्याकडून ऐकायला आवडेल, जसं तुला म्हणजे आपल्या दोघांचं हे इंजिनिअरिंगचं बॅकग्राऊंड आहे आणि ही कला आहे, इंजिनिअरिंग आणि कलेचा कसा संबंध साधला?
हां हां राईट.
I mean काय तुझं एक्झॅक्टली हे कसं काय कनेक्ट करतोस या दोन गोष्टींना?
माझं ॲक्च्युली लहानपणापासून मला ना ड्रॉइंग किंवा पेंटिंग वगैरे मध्ये खूप इंटरेस्ट होता. आणि अ, माझं असं झालं की इंजिनिअरिंग करता करता मला असं खूप गोष्टी म्हणजे आर्ट क्रिएटिव्ह थोड्या गोष्टी करायच्या आवडतात मला अजून पण. तर मग ते टॅटूज वगैरे तर माझं चालूच आहे, म्हणजे सॅटर्डे संडे माझं tattoos as a as a professionally माझे I am a tattoo artist. माझं पेज पण आहे, माझं पेज पण आहे टॅटूज इन्क्लुजन म्हणून माझं पेज आहे.
तुझं ह्याचं इन्स्टा पेज पण आहे, इन्क्लूड, तुम्ही फॉलो नसेल केलं तर प्लीज त्याला नक्की फॉलो करा इंस्टाग्रामला.
हां, तर ते टॅटूचं पेज आहे आणि मला आवड आहे आर्टची, बेसिकली मला आवड आहे. तर मग हे इमॅजिन करून अ, ते एक्झिक्यूट करणं हा मोठा थोडा मोठा प्रवास होता. म्हणजे मी अजून स्टार्ट स्टार्ट ऑलमोस्ट मी दोन महिन्याच्या अगोदरपासून चालू केलेलं आणि सॅटर्डे संडे फुल डे आणि रात्रीचा अ, म्हणजे ऑफिसच्या कामानंतर मग मी अ, करायचो. झालं म्हणजे Ganpati बाप्पाच्या मनात जे होतं ते शेवटी त्याने घडवून आणलं. त्याचेच म्हणजे शेवटी अ, त्याचेच ब्लेसिंग्स वगैरे त्याचेच आहेत, बाकी काय नाही.
आणि आपण म्हणतो त्याला आपली जी सेवा करून घ्यायची असते तो तो कशीही पद्धतीने करून घेतो.
हो हो बरोबर बरोबर.
ऑफिसमध्ये की बिझी असू दे किंवा मग त्यातून वेळ काढून नंतर संध्याकाळी तो इतकं छान डेकोरेशन, असे बऱ्याचदा असतात की काही घरं आपण बघितली आहेत की जिथे फक्त ganpati ठेवला जातो आणि छोटी मोठी सजावट केली जाते
हां. कोइन्सिडन्स असा होतो ना की अ, मी एकटाच केलेलं, मी एकट्यानेच केलेलं डेकोरेशन. तर मला खूप असे अनुभव आलेत, अ, म्हणजे मी एकटाच रात्रीचा इथे बसायचो, मला ना असं लिटरली फील व्हायचं की कोणतरी आहे माझ्याबरोबर. म्हणजे हे माझं फिलिंग आहे, म्हणजे हे रिअल आहे.
सोबत.
आता मी ganpati समोर बसलोय पण मला असं जाणवायचं की कोणतरी आहे माझ्याबरोबर, की मला असं जाणवतं, आपल्याला एक हे सहवास जाणवतो की कोणतरी आहे. मग आता मला माहित नाही की नक्की कोण असायचं किंवा काय, पण मला तसं फील व्हायचं. म्हणून मी लेट नाईट म्हणजे दोन तीन वाजेपर्यंत पण माझं लिटरली माझी पाठ बॅक पेन वगैरे एवढं व्हायचं मला दोन तीन महिने. पण मला असं कधी फील झालं नाही की मी अ, का करतोय किंवा असं कंटाळा वगैरे असं काय नाही. शेवटी मला ती आवड आहे आणि Ganpati बाप्पाने करून घेतलं शेवटी ते.
ओके, तुला काय वाटतं की जसं आता आपण म्हणतो आजकाल प्रत्येक घरोघरी प्रत्येक जण ganpati आणतोय, तर ते ganpati आणणं आणि परंपरेनुसार ganpati आणणं असं असतं की बऱ्याच वेळेला आपण स्वतः खूप मेहनत करतो त्यासाठी.
हां.
ऑफकोर्स बाप्पाला आणायचं नुसतं खोपी गोष्ट नाहीच आहे.
हं. हां, हां. Right, right.
त्यासोबत असं होतं की बऱ्याचदा फक्त आणतात, छोटं मोठं रेडीमेड डेकोरेशन घेतात आणि ते बनवतात.
हं. हां, हां.
आणि तू जे केलेस यात खूप फरक आहे.
हां.
तर तुला काय म्हणजे तुझा दृष्टिकोन काय त्या त्या बघण्याबद्दल?
परंपरा जी चालत आलेली आहे तर ते ते फॉलो करणं गरजेचं आहे. आता माझे ऑलमोस्ट मी चार वर्षापासून, म्हणजे मी लहान असल्यापासून मी मंडपात, म्हणजे आम्ही जेव्हा चाळीमध्ये राहायचो तेव्हा मी मंडपात दिवसभर मंडपात असायचो. तर मग मला लहानपण होतं आणि मी स्वतः नवसाच आहे. मला तीन बहिणी आहेत आणि त्याच्यानंतर मी झालोय, मी स्वतः ganpatiच्या नवसाच आहे. तर मग थोडंफार कुठेतरी आहेच माझं की ब्लेसिंग्स वगैरे आहेत ganpatiच्या. तर मग परंपरेचं बोलायची झाली गोष्ट की जर तुम्ही परंपरा फॉलो करत असाल तर ते पूर्ण मनापासून करा. म्हणजे तुम्ही दीड दिवस जरी बसवत असेल किंवा दहा दिवस जरी बसवत असेल, पूर्ण मनापासून करा. अ, असं नाही की फक्त ganpati बसवलाय आणि तुम्ही फॉलो करत नाहीये.
म्हणजे भक्ती पूर्ण व्हायला पाहिजे.
हां. नाही, मी असे पण लोक बघितलेत की अ, ganpatiला येताना पण ते चिकन वगैरे खाऊन येतात. म्हणजे थोडंफार तरी अ, तुम्ही अशा ह्या गोष्टी ठेवल्या पाहिजेत की नाही बाबा की आपण देवासाठी जातोय किंवा काय. मग ह्या सगळ्या गोष्टी येतात. आता अ, मी जे करतोय ते माझं आर्ट, म्हणजे मला आवड आहे, गण म्हणजे आर्टची आवड आहे आणि अ, ganpati म्हणजे कलेचा देवता आहे. तर मला एक आहे ब्लेसिंग्स आहेत ganpatiच्या की जेवढं काय होतं ते सगळं तो ganpati bappa करून घेतोय. तर परंपरेची झाली गोष्ट की ते करणं, फॉलो करणं गरजेचं आहे. मला तर ऑलमोस्ट चार वर्ष झालीत ganpatiचं हे करून, तर मला अजून तेवढी आयडिया नाही की अ, कसं काय फॉलो करतात, पण जेवढं काही अ, जेवढं काही छोट्या मोठ्या गोष्टी ज्या मनापासून करता येईल ना तेवढ्या करणं गरजेचं आहे.
अच्छा, आणि तुमच्याकडे बारा दिवस ganpati असतो आता, बारा अकरा दिवस म्हणजे अनंत चतुर्थी.
अकरा दिवस अनंत चतुर्थीपर्यंत. हम्म.
तर मंडळी तुम्ही पाहिलेत इतकी सुंदर मूर्ती आणि इतकं सुंदर डेकोरेशन स्वानंदने केलंय, त्यासाठी खरंच तुझं खूप कौतुक आहे.
या thanks thanks.
आणि ऑफकोर्स म्हणजे तुम्ही तुम्हाला याचे एक क्लिप्स दाखवणार आहे ज्यात तुम्ही एक्झॅक्टली बघू शकता किती सुंदर दिसतंय तो. खूप बरं वाटलं मला तुझ्या घरी येऊन आणि ऑफकोर्स बाप्पाचं दर्शन घेऊन. तर दरवर्षी तुला बाप्पा छान छान आयडियाज देऊ की ज्याच्याने तू अजून छान छान डेकोरेशन करू आणि मी ते प्रेक्षकांपर्यंत पोहोचू.
हो.
तर मंडळी आजचा ब्लॉग आपण हा इथेच संपवूया. तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आल्यानंतर तुमच्या फोनची घंटी वाजेल. Thank you.